संस्थानखाली सावंतवाडी मोती तलावात सध्या दुर्गंधी पसरली आहे. तलावात कोट्यवधी रुपये खर्च करून लेझर शो बसविण्यात आले आहेत. शहराचे सौंदर्य असलेल्या मोती तलावाच्या स्वच्छतेकडे पालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष झालं आहे. शहरातील मोजक्या चार इमारतींच्या ड्रेनेजचे पाणी तलावात सोडले जात आहे. परिणामी पाण्याला दुर्गंधी येत असून येत्या आठ दिवसात याबाबत कार्यवाही करावी, अन्यथा गप्प बसणार नाही, असा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी अश्विनी पाटील यांना दिला. तर संबंधित इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या असून तेथील रहिवाशांची बैठक तात्काळ पालिकेत घेऊन ड्रेनेज बंद करण्याची सूचना देण्यात येणार आहे, अन्यथा संबंधितावर कडक कारवाई करण्यात येण्याची ग्वाही यावेळी मुख्याधिकारी पाटील यांनी दिली. शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी मंगळवारी पालिकेमध्ये धडक देत मुख्याधिकारी यांना मोती तलावातील स्वच्छतेसंदर्भात जाब विचारला. यावेळी विनोद सावंत, सुधा कवटणकर, महेश पांचाळ, परीक्षित मांजरेकर आदी उपस्थित होते. सावंतवाडी नगरपालिका प्रशासनाचे मोती तलावाच्या स्वच्छतेसंदर्भात पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. शहरातील काही मोजक्या चार इमारतीकडून ड्रेनेजचे पाणी थेट मोती तलावात सोडण्यात आले आहे. शहरातील आरोग्याच्या प्रश्नावर काम करणाऱ्या अधिकारी वर्गाचा यावर लक्ष नसल्याने हा प्रकार घडत आहे. त्यामुळे पाणी दूषित होऊन त्याच्या दुर्गंधीचा सामना सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. सावंतवाडी मोती तलाव हे शहराचे सौंदर्य आहे आणि त्याकडे दुर्लक्ष केलेले आम्ही कधीच खपवून घेणार नाही. त्यामुळे ड्रेनेजचा प्रकार येत्या आठ दिवसात बंद झाला पाहिजे, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही. तसेच शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची ही दुर्दशा झाली असून त्याकडेही पूर्णतः दुर्लक्ष झालं आहे, याकडेही लक्ष द्या, अशी मागणी यावेळी संजू परब यांनी केली. दरम्यान या संदर्भात आपण जातीनिशी लक्ष घालणार असून संबंधित इमारतींना या अगोदर नोटिसा बजावण्यात आले आहे, तरी सुद्धा संबंधित इमारतीमधील रहिवाशांची तातडीची बैठक घेऊन त्यांना ट्रीटमेंट प्लॅन सुरू करण्याची सूचना करण्यात येणार आहे. याबाबत त्यांनी पालन न केल्यास त्यांच्यावर प्रसंगी कडक कारवाईची भूमिका घेतली जाणार असल्याचे मुख्याधिकारी पाटील यांनी सांगितले.
वेगळा विषय व सगळे विषय काढले की सगळे विषय कुठच्या कुठे जातात.
नाही, त्याच्यामुळे तेच तेच पाणी तलावात येतं, तेच त्याच लक्ष वाढतं.
नाटेकरला उत्तर देऊ. तो नाटेकर त्याच वॉर्डमध्ये राहतो, ज्या ठिकाणी ज्या चार बिल्डिंगचं पाणी येतं तिथंच राहतो, म्हणून त्याचे प्रॉब्लेम. वेंगुर्ल्यात उद्घाटन आहे.
शक्य असेल तर बघा, नाहीतर अदरवाईज मी स्ट्रिक्ट ॲक्शन घेईल.
कोणाला तरी फेरी मारायला सांगा जरा, बघा काय परिस्थिती, तिथं जाऊन बघा. आमच्या खासदार शौचालय बघा, सार्वजनिक शौचालय साफ झाली पाहिजे ना.
सार्वजनिक सार्वजनिक शौचालय.
कोणाला तरी पाठवा मॅडम, काय परिस्थिती आहे बघा जरा.
करायला लागले ते आज भटवाडीचे होऊन जाते, शंभर टक्के होऊन जाते. त्यांचे सांगितलेत आपण करायला.
मला शक्य नाही, एवढा माझ्यापालिका करायचं.
तुम्हाला जरी वेळ नसेल, हा नाही, तुम्हाला जरी शक्य नसेल तरी मी ठराविक लोकांना बोलेन.
हा. आणि मॅडमने फिल्टर प्लांट बसून तलावाचं पाणी स्वच्छ करण्याचं आश्वासन दिलं, बरोबर? आश्वासन म्हणतो मी, करणारच म्हणत नाही, आश्वासन दिलं. तलावाचं पाणी चांगलं पाणी
नाही, ते मध्यंतरी
मी
येणार नाही,
फिल्टर चालू होतं ना.
आश्वासन आश्वासन म्हणत नाही मी, पण मी शंभर टक्के प्रयत्न करेन की शुद्ध स्वच्छ पाणी.
त्यालाच आश्वासन म्हणतात.
नाही, प्रयत्न करेन.
मध्यंतरी मॅडम ते फिल्टर चालू होतं ना आमदार काहीतरी.
म्हणजे ऐंशी टक्के होईल किंवा सत्तर.